नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आमच्या Puttuचा शेवटचा म्हणजे तिसरा डोस रेबीजवाला, अँटी रेबीजचा देण्यासाठी आता जात आहे. आणि <laughs> Puttu कसा बसलाय बघा. सेकंड डोस होता त्यावेळेला मी एकटीच गेली होती, तेव्हा पण मला खूप सतवलं Puttuने. आता मी माझ्या भाच्याला घेऊन जात आहे सोबत. त्याचा क्लास आहे, पण मी त्याला रिक्वेस्ट केली, म्हटलं अरे एकटा खूप त्रास येतो तो मला, तू पण चल. आता गप्प बसलाय बघा. आणि आज त्याचं इंजेक्शन पूर्ण झालं की मग टेन्शन फ्री होऊन जाणार. आणि आता त्याला पण सवय झाली. आज काय त्याने मला दमवलं नाही पट्टा वगैरे लावताना किंवा रिक्षात बसताना. आता हुशार झालाय तो, त्याला माहिती आहे आपल्याला काही त्रास होत नाही. ओय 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 हिरो, आ वैसा बैठने का बाबू, हा बस. हा अबे कसं बसला माझा बाबुडी. ए माझ्या Puttu, ए Puttu. <laughs> सो अशा पद्धतीने आता आपण याला घेऊन जात आहोत. सर्वांना मी हाच सल्ला देईन, जर तुमच्या सोसायटीच्या आसपास असे जर डॉग्स असतील जे तुमच्या तुमच्या परिचयाचे असतील, सतत तुमच्या सोसायटीजवळ राहत असतील, तर थोडासा, जास्त नाही हो, थोडासा खर्च होतो. तुम्ही एक अँटी रेबीजचं इंजेक्शन दिलं तर खूप बरं होईल, की जेणेकरून तुम्हालाही त्रास नाही आणि आजूबाजूच्या इतर कोणालाही त्रास होणार नाही. एक बिफोर असतं आणि एक आफ्टर असतं. आम्ही आता Puttuला आफ्टर रेबीज देतोय, अँटी रेबीज इंजेक्शन तीनचा डोस. बिफोर असतं तर फक्त मग एक दिलं असतं प्रिकॉशन म्हणून. सो स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या, आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.